jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. कोपरगाव शहरासह तालुक्यात सर्वत्र बिबट्याचा धुमाकूळ पाहायला मिळतोय. आतापर्यंत बिबट्याने अनेक पाळीव प्राणी फस्त केले असून अनेक नागरिकांवर हल्ला केला, त्यांना जखमी केल्याच्या घटना समोर आल्या आहेत. कोपरगाव शहरालगत असलेल्या संजीवनी गेट शिंगणापूर येथील माया शिवलाल मुळेकर ही महिला शेतात गवत आणण्यासाठी गेली असता तिच्यावर बिबट्याने प्राणघातक हल्ला केला असून या हल्ल्यात तिच्या हाताला आणि पायाला मोठी दुखापत झाली आहे. सदर महिला सोबत असलेल्या महिलेने व स्वतः माया मुळेकर यांनी मोठ्या धाडसाने या बिबट्याशी संघर्ष केला म्हणून त्या सुदैवाने बचावल्यात. दरम्यान टाकळी फाटा कोपरगाव येथे अमोल बाबासाहेब वराडे यांच्या वस्तीवर काम करणाऱ्या हिराबाई बबन भिंगारे यांच्यावर दिनांक पाच नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ वाजता बिबट्याने हल्ला केला. या हल्ल्यात त्यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली असल्याची माहिती समोर आली आहे. गणेश उत्सव व ईद ए मिलादच्या अनुषंगाने जामखेड पोलिसांनी शहरातील बीड कॉर्नर, मेन पेठ, संविधान चौक, पुतवाडा रोड, बीड रोड, खर्डा चौक ते पोलीस ठाण्यापर्यंत रूट मार्च काढण्यात आला. खर्डा चौकात दंगल नियंत्रणाचा सराव करण्यात आला. जामखेडचे पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांनी बुधवारी शहरात रूट मार्च सराव सादरीकरण करून नागरिकांचे लक्ष वेधलं. अचानक काही परिस्थिती उद्भवल्यास त्या तातडीने कसे सज्ज राहता येईल या दृष्टीने पोलिसांचा सराव केला. संगमनेरातील नागरिकांनी डीजे वाजविण्यावर सक्त हरकत घेतली आहे. या अनुषंगाने गवंडीपुरा मशीद येथे संगमनेर नगर परिषदेच्या चौकापर्यंत डीजे वाजविण्यावर मनाई करण्यात आली. सर्व गणेश मंडळांनी दिलेल्या सूचनांचं पालन करावं, अन्यथा कारवाईला सामोरं जावं लागेल असा थेट इशारा संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी दिला. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारने मराठा समाजासाठी काढलेल्या शासकीय निर्णयाचा थेट परिणाम ओबीसी समाजाच्या आरक्षणावर होणार असल्याचा आरोप करत कर्जत तालुक्यात सकल ओबीसी समाजाच्या वतीने आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये तालुक्यातील ओबीसी बांधव, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोर्चाला शहरातून मोठा प्रतिसाद मिळाला. जामखेड तालुक्यातील बटेवाडी येथे एका एकवीस वर्षीय तरुणास गावठी कट्टा आणि जिवंत काडतुसे बाळगून फिरताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केलाय. चौंडी येथे आठवड्याभरापूर्वी अशीच एक घटना घडली होती, त्यामुळे तालुक्यात खळबळ उडाली आहे.
सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. संगमनेर शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गेल्या वर्षभरात गहाळ झालेला तब्बल वीस महागडे मोबाईल फोन संगमनेर पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण आणि अत्याधुनिक पोर्टलच्या माध्यमातून शोधून काढले. या मोबाईलची एकूण किंमत तीन लाख शहाण्णव हजार रुपये असून ते मूळ मालकाच्या ताब्यात सुपूर्द करण्यात आले. या कारवाईमुळे नागरिकांनी पोलिसांचं कौतुक केलं असून पोलीस प्रशासनाबद्दलचा विश्वास वाढला आहे. राहुरी तालुक्यातील कुनरवाडी येथे बांधावरचे दगड खाली टाकल्याच्या कारणावरून वाद झाला. आरोपीने विजय हरिभाऊ खिलारी व त्यांच्या पत्नीला शिवीगाळ केली. त्यानंतर कोयत्याने वार करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या हल्ल्यात आरोपीने खिशातील रोख रक्कम आणि पत्नीच्या गळ्यातील सोन्याचे मणिमंगळसूत्र तोडून नेलंय. राहुरी पोलीस पथकाने या घटनेतील आरोपीला अटक केलाय. शनी शिंगणापूर देवस्थानचे दीर्घकाळ सेवा देणाऱ्या पुजाऱ्याला मानधनावर घेण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. विश्वस्त मंडळाच्या बैठकीत मंजूर झालेल्या ठरावानुसार पुजाऱ्यांना आता पगारी नोकरीवर नेमण्यात येणार आहे. यानुसार पुजाऱ्यांना मासिक एकतीस हजार आणि एकवीस हजार रुपये मानधन दिलं जाईल. त्यांना पहाटे चार ते रात्री साडेदहा वाजेपर्यंत दोन शिफ्टमध्ये सेवा द्यावी लागणार आहे. संगमनेर तालुक्यातील नान्नज दुमला येथे आदिवासी बांधवांनी घरकुल, शौचालय आणि पाणी पुरवठ्यासारख्या मूलभूत सोयी सुविधांच्या मागणीसाठी संगमनेर पंचायत समितीवर मोर्चा काढला. महिला आणि तरुणांनी जोरदार घोषणाबाजी करत संताप व्यक्त केला. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते भीमराज चत्तर यांनी मोर्चाचे नेतृत्व केले. आम्हाला हक्काची घरकुले द्या, ग्रामसेवकांची तातडीने बदली झाली पाहिजे, मतदानाच्या वेळी का आठवतो आम्ही, अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. भाजपाचे युवा आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी स्पष्ट केलंय की एकच तिकिटावर सारखाच प्रवास करता येत नाही, त्याचप्रमाणे एकाच मुद्द्यावर वेगवेगळ्या निवडणुका लढवता येत नाही. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्थानिक प्रश्नावर होतील आणि जनता याबाबत सुज्ञ आहे. ज्या ठिकाणी युती होणार नाही तेथे मैत्रीपूर्व लढती होतील, याबाबत पक्षश्रेष्ठी अंतिम निर्णय घेतील असं त्यांनी सांगितलंय. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.